नमस्कार हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील देवशैनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीची कथा जाणून घेणार आहोत आता आपण पाहूया आषाढी एकादशीची कथा एकदा धर्मराज युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांना आषाढ शुक्ल एकादशीच्या व्रताची पद्धत आणि महत्त्व विचारले होते तेव्हा श्रीकृष्णाने सांगितले की नारदजींनी ब्रह्मदेवांनाही या व्रताबद्दल विचारले होते तेव्हा त्याने सांगितले होते की हे व्रत सर्व एकादशींमध्ये महत्त्वाचे मानले जाते कारण हे व्रत केल्याने कलियुगात राहणाऱ्या जीवांना स्वर्ग प्राप्त होतो न करणाऱ्यांना नरकात जावं लावू शकतं भगवान श्रीकृष्णाने सांगितले की आषाढ शुक्ल एकादशीला पद्म एकादशी म्हणतात या दिवसापासून भगवान विष्णू योग निद्रामध्ये जातात म्हणून या एकादशीला देवशैनी एकादशी असेही म्हणतात देवशैनी एकादशीची प्रथा आपण पाहू युधिष्ठिराने विचारले केशवा आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व त्या व्रताचा विधी कसा आहे ते मला सांगा श्रीकृष्ण म्हणाले हे पृथ्वीचे पालन करणाऱ्या राजा जी कथा पूर्वी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितली तीच आश्चर्यकारक कथा मी तुला सांगतो नारदाने विचारले पित्या ब्रह्मदेवा आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय आहे ते मला सांगा कारण मला विष्णूची आराधना करायची ब्रह्म आहे ब्रह्मदेव म्हणाले कलियुग आवडणाऱ्या मुनिश्रेष्ठा तू चांगले विचारलेस तू खरोखरच वैष्णव आहेस त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते केले नाही नरकाची ज्या मनुष्याने जन्माला येऊन हे व्रत त्यांना खरोखरच इच्छा आहे असे समजावे आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पद्मा किंवा शयनी या नावाने प्रसिद्ध आहे ऋषिकेशाच्या प्रीतीकरता या एकादशीचे उत्तम रत जरूर करावे आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा सांगतो ही कथा ऐकल्यानेही महापापाचा नाश होतो पूर्वी सूर्यवंशांमध्ये मांधाता नावाचा राजा होता तो चक्रवर्ती सत्यप्रतिज्ञा व प्रतापी होता तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या औरस पुत्राप्रमाणे करीत असे त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच आधी व्याधी नव्हत्या त्या राजाच्या कोशागरात अन्या यांनी मिळवलेले धन थोडे सुद्धा नव्हते तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्षी लोटली एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात तीन वर्षे पाऊस पडला नाही त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व फुकेने आर्त झाले राज्यात धान्य अजिबात नसल्यामुळे देवयज्ञ पितृयज्ञ अग्निहोत्रे व वैद्याध्ययन हे सर्व बंद पडले तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले राजा प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारळ असे म्हटले आहे ते तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात नारायण सर्वांच्या हृदयात राहतो हा भगवान विष्णू पर्जन्य रूपच आहे पर्जन्याची दृष्टी तोच करतो त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते हे राजा असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो तेव्हा रूपश्रेष्ठा ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी कर राजा म्हणाला प्रजाजनानं तुम्ही सांगितले ते अगदी खरे आहे अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे सर्व भूत मात्र प्राणी मात्र अन्नातूनच निर्माण होतात जगाचे जीवन अन्नावरच चालते पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजाच्या अनाचारामुळेच प्रजाजनांचे दुःख भोगावे लागते मी सूक्ष्म बुद्धीने विचार करीत आहे मी काही पाप केल्याचे मडला आढळले नाही तरीही प्रजाजनांची हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करेन राजाने असा विचार केला आणि विद्याथाला नमस्कार करून ब बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन मनात गेला तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमांना त्याने भेटी दिल्या त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला त्याच्या देशाने ताही दिशा उजळल्या होत्या तो जणू दुसरा ब्रह्मदेवच आहे काय असे वाटत होते त्या ऋषीला पाहून मानधाता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्या पुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा प्रथान मित्र भांडार देश किल्ले व सेना या राज्याच्या सात अंकाविषयी कुशल विचारले राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषीचे कुशल विचारले नंतर ऋषीने राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले मुलीला ते कारण सांगताना राजा म्हणाला मुनी श्रेष्ठा मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आपल्या पायांपाशी आलो आहे तरी प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय सुचवावा अंगिरा ऋषी म्हणाला राजा हे कृतयुग सर्व राजा हे कृतयुग सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात या युगात ब्राह्मण धर्म प्रधान आहे आणि धर्माचे चारी चरण संपूर्ण आहे या युगात तप करण्याचा धर्म फक्त ब्राह्मणांचा आहे असे असता राजा तुझ्या राज्यात एक शूद्र तप करीत आहे करू नये असे काम त्याने केल्यामुळे तुझ्या राज्यात मेघ वर्षत नाही तू त्या शूद्राचा वध करण्याचा प्रयत्न कर म्हणजे दोष दूर होईल राजा म्हणायला तपश्चर्या करणाऱ्या त्या शूद्राने माझा काहीच अपराध केला नाही तो निरपराध असताना मी त्याला मारणार नाही तरी दुष्काळ नाही सुण्यासाठी मला एखादा धार्मिक उपाय सांगा ऋषी म्हणाला राजा असे असेल तर तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर या व्रताच्या प्रभावामुळे तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम दृष्टी होईल ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व सर्व उपद्रवांचा नाश करणारी आहे राजा तू आपल्या परिवारासह या एकादशीचे व्रत बोलणे ऐकून राजा घरी परतला आषाढ महिना आल्यावर त्यांनी पद्मा म्हणजे शैनी एकादशीचे व्रत केले ब्राह्मण वैश्य शूद्र या चारी वर्णांच्या प्रजाजनांनाही हे व्रत केले राजा त्या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षा सुरू केले सर्व पृथ्वी जलाने भरून गेले व थोड्या दिवसात शेते पिकांनी शोपू लागली ऋषिकेशाच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले याकरिता पद्मा एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो याप्रमाणे ब्रह्मांड पुराणातील पद्मा एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले श्रीकृष्णार्पण मस्तू हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ सोबत तोपर्यंत धन्यवाद